नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. उद्या मित्रांनो वार सोमवार 18 तारीख भोर कान्हवडी येथे सुंदर असं मैदान होणार आहे. या मैदानासाठी आपला बकासूर, साम्राज्य, बबनराव आणि छोटा बकासूर अशी चारही बैलं उद्या येण्याची शक्यता आहे भोरच्या मैदानात. आणि उद्या मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा असणार आहे कदाचित घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे साम्राज्य. साम्राज्य याचं हे पहिलंच मैदान असणार आहे. बघूया साम्राज्य आणि बकासूर ही कशी कामगिरी करता येणाऱ्या उद्याच्या कान्हवडी भोर मैदानात. हो, कदाचित बकासूरसोबत दुसराही बैल असू शकतो, नाहीतर साम्राज्यही असू शकतो. तेच उद्या आपल्याला कन्फर्म कळेल की नक्की बकासूरसोबत कोण पळणार आहे, साम्राज्य की दुसरा बैल. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.